नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सो आज आपण बोलणार आहोत की या बदलत्या वातावरणामुळे मुलांना जो सर्दी खोकला होतो आहे त्यासाठी आपण घरगुती काय उपाय करू शकतो. बाळाला किंवा मुलांना सर्दी खोकला होऊ नये म्हणून आपण जास्तीत जास्त काय करू शकतो? आपण त्यांना बाहेर थंड हवेत घेऊन जाणं टाळू शकतो. पण मला सांगा, आता वातावरणातच जेव्हा बदल होतो आहे, जेव्हा गरमीचं थंड होत आहे, घराच्या आतमध्ये सुद्धा थंड वाटणारच आहे. त्याच्यामुळे बाळाला सर्दी होणे किंवा खोकला होणे हे साहजिक आहे. म्हणून आता सर्दी खोकला झाल्यावर आपण काय करू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. सर्दी जी आहे जर ती नाकाद्वारे बाहेर निघाली तर चांगलीच गोष्ट आहे. याचा अर्थ ती बाहेर निघत आहे, शरीराच्या आतमध्ये ती दबून बसणार नाही. खरं तर वाफ द्यायला पाहिजे, पण 5 वर्षाच्या बाळाला, 5 वर्षाखालील बाळाला वाफ देणं जरा कठीण आहे. सो वाफ देण्यासाठी तुम्ही एक गोष्ट करू शकता की स्टीमर मिळते मार्केटमध्ये, ते स्टीमर वापरू शकता किंवा छोट्या बाळांना वाफारा देण्याची एक मशीन येत असते, ती वाफारा देण्याची मशीन वापरू शकता. दुसरी गोष्ट, बाळाचं जे नाक आहे ते सर्दी झाल्यामुळे बंद होतं, तर या बंद नाकाला कसं आपण ओपन करायचं? तर एक सगळ्यात सोपा उपाय आहे की जे आपल्या घरात तूप आहे त्या तुपाला हलकंसं गरम करायचं आणि त्याचं एक एक बूंद, एक एक थेंब जे आहे ते नाकपुडीमध्ये टाकायची, की जेणेकरून त्याचं ते बंद झालेलं नाक ते सुरू होईल आणि त्याला जो श्वास घेण्याचा त्रास आहे तो कमी होईल. याच्यापेक्षा इझी तर आजकाल मार्केटमध्ये नेझल सलाईन ड्रॉप अवेलेबल आहे. तुम्ही ते नेझल सलाईन ड्रॉप टाकलं तरी तुमच्या बाळाचं नाक बंद झालेलं ओपन होईल. तसं तर तुम्ही दिवसभरात कधीही टाकू शकता तुपाचे थेंब किंवा नेझल सलाईन ड्रॉपचे थेंब, पण रात्री झोपायच्या आधी नक्की टाका, कारण की रात्री झोपल्यानंतर बाळाचं नाक जे आहे ते ब्लॉक होतं आणि त्याच्यामुळे श्वास घ्यायला त्याला खूप त्रास होतो. सो रात्री झोपायच्या आधी तुम्ही हे नक्की टाका. दुसरी गोष्ट, बाळाला तुम्ही डायरेक्ट किंवा बाळाला किंवा मुलांना तुम्ही डायरेक्ट पंख्याखाली झोपवू नका. सर्दी खोकला झाले असता तुम्ही निलगिरीचं तेल वापरू शकता आपल्या बाळांसाठी किंवा मुलांसाठी. आता हे निलगिरीचं तेल कसं वापरायचं आहे? निलगिरीचं तेल तुम्हाला बाळाच्या कपड्याला लावायचं आहे, छातीला किंवा पाठीला किंवा नाकाला नाही लावायचं आहे. बाळाच्या इथे छातीच्या एरियाच्या कपड्याला निलगिरीचं तेल लावायचं आहे किंवा खालच्या एरियाला लावू शकता, पण स्किनला नाही लावायचं आहे. सर्दी खोकला जेव्हाही झालेला आहे तेव्हा चॉकलेट, बिस्किट, मैद्याच्या वस्तू आणि तसेच जे फळ तुम्ही बाहेरून बाजारातून आणता ते द्यायचं नाही आहे. सो आता तुम्ही म्हणाल की फळ देण्यात काय वाईट आहे? फळ तर चांगली गोष्ट आहे. फळ देण्यात वाईट असं आहे की जे आपण मार्केटमधून फळ आणतो त्या फळांना पिकवण्यासाठी म्हणून ते काही केमिकल, काही पावडर लावतात. सो त्या केमिकल आणि पावडरमुळे बाळाला त्रास होण्याची जास्त शक्यता आहे. म्हणून आपण फळ जे बाहेरून आणतो ते बाळाला द्यायचे नाही आहे. सो बाळाला जेव्हाही खोकला झाला आहे आपण त्याला तुळशीचा पाला आणि आल्याचा शहद टाकून रस प्यायला देऊ शकतो.
बाळाला रिकाम्या पोटी हा रस द्यायचा आहे.
आधी
तुळशीची 10-12 पानं तोडून घ्यायची आहे, त्याला स्वच्छ धुवायची आहे. स्वच्छ धुतल्यानंतर अद्रक घ्यायचा आहे. अद्रकही धुवून आपल्याला त्याला चांगला ठेचायचा आहे. मग त्याचा रस काढायचा आहे. छोट्याशा वाटीमध्ये त्याचा रस काढायचा. रस काढून थोडासा तो अद्रकचा रस जास्त झाला म्हणून तो आम्ही कमी केला, कारण की अद्रक हे तिखट लागतं म्हणून आपण जास्त देऊ शकत नाही बाळाला.
थोडं याला जास्त तिखटपणामुळे. तू करते का पिशू? तू करते?
त्याच्यानंतर तुळशीचा पाला घेतला आहे आणि तो पण ठेचून घेतला आहे.
याच्यात काय आहे?
त्रिशाने पण आम्हाला मदत केलेली आहे.
याच्यात काय आहे? तुळशीचे पान.
आता तुळशीचा पालासुद्धा ठेचून घेतल्यानंतर त्यालाही आपल्याला
कर लवकर.
अजून एकदा कर ना तसंच.
वाटीमध्ये त्याचा रस काढून घ्यायचा आहे.
कर ना एकदा.
अद्रकाचा रस जिथे काढला होता तिथेच तुळशीचा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला त्यामध्ये शहद म्हणजे मध मिक्स करायचा आहे. मध यासाठी घालायचं आहे कारण की तुळशीचा पाला आणि अद्रक हे तिखट वाटेल म्हणून. आणि त्यानंतर आपल्याला ते बाळाला पाजायचं आहे.
Thank you.
आपण बाळाची मालिश करू शकतो सरसूच्या तेलाने.
सरसोचं ते तेल आहे ते गरम असते म्हणून आपल्याला पूर्ण बाळाची मसाज सरसोच्या तेलाने करायची आहे.
झोपावं लागेल ना पलटू?
स्पेशली छाती आणि पोट हे आपल्याला नक्की करायचं आहे. सोबतच बाळाचे जे तळपाय
डोकं इकडे दाखव, डोकं
तेल घे, तेल घे.
आहे ते सुद्धा आपल्याला सरसोच्या तेलाने
इकडे कर. हा
थोडं वाटीजवळ घे, त्रिशाच्या वाटीजवळ घे थोडी.
चांगले घासायचे आहे की जेणेकरून त्याचे पाय थंड होऊ नये आणि त्याला गरमी मिळत राहावी.
हां, तेल घे.
सोबतच जर तुम्ही दिवसा बाळाला तेल लावत असेल तर कमीत कमी 1 ते 2 तास त्याची आंघोळ करू नका आणि जर रात्री लावत असेल तर लावल्यानंतर त्याला तसंच कपडे घालून झोपू द्या.
त्रिशू, कसं वाटत आहे तुला?
आता तेल लावून झाल्यानंतरच, छातीला आणि पोटाला तेल लावून झाल्यानंतरच आपण बाळाला ओव्याचा जो आहे तो शेक देणार आहोत. पण त्याआधी, शेक देण्याआधी छातीला आणि पोटाला तेल लावणे हे गरजेचं आहे.
त्रिशू, तुला मज्जा येत आहे का? जोराने सांग, मज्जा येत आहे त्रिशूला?
आता एका कापडामध्ये ओवा घ्यायचा आहे आणि कॉटनचं कापड घ्यायचं आहे आणि त्याला बांधून घ्यायचं आहे. नंतर तवा गरम करून त्याच्यावर ओवा तो ठेवायचा आहे आणि आपल्या हाताने चेक करायचा आहे की सफिशियंट गरम आहे की नाही.
हाती.
आणि त्याच्यानंतर बाळाच्या छातीला आणि बाळाच्या पाठीला तुम्हाला शेक द्यायचा आहे. आणि आता तो ओवा तुम्हाला यानंतर फेकायचा नाही आहे, तो तुमच्या बाळाला खायला द्यायचा आहे.
कसा आहे ओवा, कसा आहे?
तुम्ही ही जी तुळशीची पानं आहे ही बाळाला डायरेक्टलीसुद्धा खायला देऊ शकता. जर तुमचं बाळ 1 वर्षाच्या वर असेल तर ओवा आणि तुळशीचं पान हे तुमचं बाळ सहजपणे खाऊ शकतं.
आणि सगळ्यात आखरी म्हणजे आपण बाळाला गुळ फुटाणे खायला देऊ शकतो. आम्ही लहान असताना असं म्हटलं जायचं की हे गुळ फुटाणे खाल्ल्याने, आणि म्हणूनच आम्हाला खायला पण द्यायचे, की गुळ फुटाणे खाल्ल्याने सर्दी पिकते आणि मग सर्दी पिकली की ती बाहेर बाहेर निघते. जेव्हा आपण बाळाला खोकला येतो आहे तेव्हा तुम्हाला त्याला मध चाटवायचं आहे. आता वाफारा द्यायच्या वेळेस बरेचसे लोक विक्सचा वापर करतात. सो मी आजपर्यंत कधीही माझ्या मुलीसाठी विक्सचा वापर केलेला नाही. ना मी वाफारा देण्यासाठी तिला विक्सचा कधी वापर केला नाही, मी तिच्या नाकाला ना छातीला कधी विक्स वापरलाय. कारण की मी डॉक्टर राजीव दीक्षित सरांना फॉलो करते आणि त्यांचं असं म्हणणं आहे की विक्स जे आहे हे बाळांसाठी किंवा कुणीच वापरायला नको, कारण की याचे फायदे तर आहे नाही पण याचं नुकसान जास्त आहे. सो मी त्यांना फॉलो करते, त्याच्यामुळे मी कधीही विक्स वापरत नाही. बाकी तुम्हाला जर विक्स वापरायचे असेल तर ही तुमची इच्छा, पण माझा हाच सल्ला राहील की विक्स वापरू नका. जर 2 किंवा 3 दिवसानंतरही बाळाचा खोकला बसत नाही आहे तर तुम्हाला डॉक्टरला दाखवायचं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास, इन्फॉर्मेशन युजफुल वाटत असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.